पंचम जॉर्ज झाला त्याच्या 21 वर्षाआधी महात्मा फुलेंचं निधन झालेलं होतं.
नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवार हे धादांत खोटे बोलतात आणि त्यांचा खोटारडेपणा न्यूज चॅनलवाले दाखवतात, अशी शरद पवार यांच्यावर टीका करताना भाऊ तोरसेकर यांनी म्हटलेलं आहे. भाऊ तोरसेकर हे शरद पवार यांच्यावर टीका करताना म्हणाले की काही दिवसांपूर्वी मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिलांचा मेळावा पार पडला. त्या मेळाव्यामध्ये आणि त्याच्याही 7 महिन्या अगोदर एका भाषणामध्ये शरद पवार यांनी पंचम जॉर्ज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या भेटीचा किस्सा सांगितला होता. पंचम जॉर्ज हे जेव्हा भारतात आले तेव्हा गेटवे ऑफ इंडियावर त्यांचे स्वागत झाले. तिथेच गर्दीमध्ये एका कोपऱ्यात पागोटे घातलेले महात्मा ज्योतिबा फुले उभे होते. पंचम जॉर्ज यांचे महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर लक्ष गेले तेव्हा पंचम जॉर्ज यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना विचारले की हा हातात कागद असलेला कोण मनुष्य येथे उभा आहे, त्याला माझ्याकडे भेटायला घेऊन या. आणि महात्मा ज्योतिबा फुले पंचम जॉर्ज यांच्याकडे भेटायला गेले. तेव्हा त्यांनी पंचम जॉर्ज यांना एक निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये दुग्ध व्यवसायाविषयी, शेतकऱ्यांविषयी, मुलींच्या शिक्षणाविषयी अशा अनेक महाराष्ट्र हिताच्या विषयी लिहिलेले होते, असे शरद पवार म्हणाले. शरद पवार नेमकं काय म्हणाले ते सविस्तर ऐका.
महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विचार केल्याच्या नंतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही, पण आधुनिकतेचा विचार हा त्या काळामध्ये सुद्धा मांडण्याचा प्रयत्न हा महात्मा ज्योतिबा फुल्यांनी केला आहे. एकच त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या देशामध्ये इंग्रजांचं राज्य होतं आणि ब्रिटिश राज्यकर्ता यांनी भारताला भेट द्यायचं ठरवलं आणि भारताला भेट देण्याच्यासाठी ते निघाल्याच्या नंतर मुंबईला गेटवे ऑफ इंडिया, जे इंडिया गेट म्हणतात, त्या ठिकाणी त्यांची बोट लागली आणि त्यांचं स्वागत करण्यासाठीच ते गेट बनवलेलं होतं. अनेक लोक त्या ठिकाणी स्वागताच्यासाठी होते आणि एका कोपऱ्यामध्ये एक पागोटं बांधलेला, फेटा बांधलेला, खांद्यावर शाल असलेला, उपरणं असलेला आणि हातामध्ये कागद असलेली एक व्यक्ती एका कोपऱ्यामध्ये उभी होती. हे पंचम जहाज उतरले विमान त्यांच्या बोटीतून निघाले. तिथं असलेल्या पोलिसांनी बाकीच्या सगळ्या लोकांना सिक्युरिटीच्या कारणावर बाजूला केलं आणि त्याच्यामध्ये त्या ग्रस्ताला सुद्धा बाजूला करण्याचा प्रयत्न केला. पुन्हा पुन्हा त्यांनी आपल्या हातातला कागद दाखवला आणि राज्यकर्त्याचं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि ते गेल्याच्यानंतर त्यांना औत्सुक्य वाटलं की कसला कागद घेऊन हा ग्रस्त उभा आहे आणि म्हणून त्यांनी पोलीस दलाच्या प्रमुखांना सांगितलं की त्या व्यक्तीला पुढे येऊन द्या, त्यांना बाजूला करू नका. त्याच्या हातातलं निवेदन घेतलं आणि त्या निवेदनात काय लिहिलं होतं, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये दुष्काळ होता अनेक संकटं होती आणि त्याच्यासाठी त्यावेळच्या सरकारने लोकांना जगवण्याच्यासाठी काही कामं काढली होती. अलीकडच्या काळामध्ये रोज या देशामध्ये इंग्रजांचं राज्य होतं आणि ते राज्यकर्ते एकदा भारतात यायला निघाले. त्यांच्या स्वागताच्यासाठी इथल्या घटकांनी एक कमान बांधली, ज्याला आपण गेटवे ऑफ इंडिया म्हणतो. त्या गेटवे ऑफ इंडियाच्या तिथं इंग्रज राजाची बोट उतर आली, त्यातनं ते उतरले. तिथं एका कोपऱ्यामध्ये एक फेटा बांधलेला आणि हातात कागद असलेला एक ग्रामीण भागाचा गृहस्थ उभा होता. राज्यकर्ते उतरले बोटीतनं आणि गाडीत बसायला जात असताना त्यांच्या लक्षात आले की हा कोण माणूस आहे, हा का उभा आहे? आणि म्हणून त्याची चौकशी त्यांची केली. ती चौकशी केल्याच्या नंतर सांगण्यात आलं की त्यांना एक निवेदन द्यायचं आहे आणि ते निवेदन इंग्रज राजाने स्वीकारलं आणि त्याच्यामध्ये 3-4 गोष्टीची मागणी होती. एक मागणी होती मुलींच्या शिक्षणाची, दुसरी मागणी होती शेतीवाडी सुधारायची असेल तर पाऊस जो पडतो आणि त्याचं पाणी वाहून जातं, त्याचा थेंब ना थेंब कसा साठवता येईल आणि त्यामुळे शेती कशी बागायची आणि उत्पादन वाढेल या प्रकारची दुसरी मागणी होती. आणि तिसरी मागणी ही होती की त्या शेतकऱ्याला जो धंदा हवा आहे त्यासाठी दुधाचा धंदा वाढवायला चांगली जातीच्या गायी या अमेरिकेतनं इंग्लंडमधनं इथं आणाव्यात आणि अधिक उत्पादन देण्याच्यासाठी उत्पन्न वाढीसाठी आपण या कास्तकाराला शेतकऱ्याला मदत करावी. या सगळ्या मागण्या ज्योतिबा फुल्यांनी केल्या. तुम्ही लक्षात घ्या की 100 वर्षाच्या पूर्वी उत्तम जातीची गाय आणा, त्याच्यातून जोडधंदा वाढेल हे सांगणं, मुलींच्या शिक्षणाचा आग्रह धरणं, ही सगळी दृष्टी एक वेगळा समाज उभा करण्याच्या बद्दलचा विचार केलेल्या व्यक्तिमत्वाची होती आणि त्यामुळं साहजिकच आहे त्याचा आदर्श हा आजच्याही काळात आपण केला पाहिजे.
मित्रांनो, आपण शरद पवार यांनी दोन वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे ते ऐकलेलं आहे. शरद पवार यांच्या पंचम जॉर्ज आणि महात्मा फुले यांच्या भेटीच्या किस्स्यावर भाऊ तोरसेकर यांनी टीका केलेली आहे. भाऊ तोरसेकर म्हणाले की शरद पवार हे धादांत खोटे बोलतात आणि न्यूज चॅनलवाले त्यांचं खोटारडेपणा लाईव्ह दाखवतात. आणखी पुढे बोलताना भाऊ तोरसेकर म्हणाले की पंचम जॉर्ज हा राजा झाला तेव्हा महात्मा फुले यांचा मृत्यू होऊन 21 वर्ष झाले होते. पंचम जॉर्ज हा जेव्हा भारतात आला तेव्हा महात्मा ज्योतिबा फुले या जगात नव्हते. मग ते पंचम जॉर्ज यांना गेटवे ऑफ इंडिया भेटले तरी कसे, असा सवाल भाऊ तोरसेकर यांनी उपस्थित केलेला आहे. मित्रांनो, पंचम जॉर्ज यांचा जन्म 3 जून 1865 रोजी झाला होता. तसेच पंचम जॉर्ज यांचा राज्याभिषेक हा 22 जून 1911 रोजी झालेला होता. तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांचा मृत्यू 28 नोव्हेंबर 1890 रोजी झालेला आहे. यावरून क्लिअर कट हे लक्षात येते की जॉर्ज पंचम ज्यावेळेस राजा झाला त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले या जगातून निघून गेलेले होते. परंतु जॉर्ज पंचम जेव्हा भारतात आला तेव्हा महात्मा ज्योतिबा फुले हे 26 वर्षाचे होते, असे शरद पवार म्हणाले. मित्रांनो, भाऊ तोरसेकर हे शरद पवार यांच्या पंचम जॉर्ज आणि महात्मा फुले यांच्या भेटीच्या खोट्या किस्स्यावर टीका करताना काय म्हणाले ते ऐका.
आणि ह्या लोकांच्या हातात मोनोपॉली होती, ते सांगतील ते. आणि धादांत खोटं पण सांगितलं जात होतं, आजही सांगितलं जातं. काल परवाची गोष्ट आहे, कालच मला वाटतं इथे कुठे महिलांच्या मेळाव्यांवर शरद पवार बोलले ना की तो पंचम जॉर्ज आला, त्याच्या आठवणीसाठी कमान बांधली गेटवे ऑफ इंडिया. ऐकलं तुम्ही? तिथे पलीकडे एक माणूस उभा होता, त्याचं पागोटं होतं, कमरेला धोतर पंचा होता, खांद्यावर कांबळं होतं. त्या पंचम जॉर्जने विचारलं तो कोण आहे? ते म्हणले ते कार्यकर्ते आहेत, त्यांना निवेदन द्यायचं. आणि त्यांनी निवेदन दिलं पंचम जॉर्जला की दुभती जनावरं कशी आणली पाहिजेत, धरणं कशी बांधली पाहिजेत. ते होते महात्मा फुले. पंचम जॉर्ज आला त्याच्या 21 वर्षाआधी महात्मा फुलेंचं निधन झालेलं होतं. सगळीकडे लाईव्ह दाखवलं. हे इतकं धादांत खोटं आपल्या माथी सातत्याने मारलं गेल्यानंतर आपण ते इतकं सहजगत्या इथे बसलेले माझ्या वयाचे किती जण असतील, अनेक सिनेमाची गाणी पाठ असेल तुमची, तुम्ही पाठ केलेली नाहीत, पण ती इतका वेळ वाचतात की आत जाऊन मेंदूत घुसून बसतात आणि आपणही गुणगुणायला लागतो आणि मग म्हणतो व्हायरल झालं. म्हणजे व्हायरल झालं की चॅनेलवर दाखवतात, मग तिकडे व्हायरल होतो त्याच्या आधी तू दाखव ना.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.